सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळी सकाळी मस्त अशी माझी देवपूजा झालेली आहे आणि जोपर्यंत देवपूजा करत नाही ना तोपर्यंत माझ्या तरी दिवसाची सुरुवात होतच नाही. मी ना ह्यांना तर ओरडते, मला देवपूजा करताना बिलकुल आवाज नको आहे, नाहीतर मग ह्यांचं सतत असतं मोबाईलवर बघणं, आवाज वाढवणं. आणि मी त्यांना आधी सांगून ठेवत असते की आवाज नाही पाहिजे मला बिलकुल, पण मी देवपूजा करते ना तर मला ते काम अगदी मनापासून करू देत. तर ते झालं आणि पटकनच मी इथं ना जे स्कर्ट रेडी केलं होते त्याला पिको करायचं राहिलेलं खालच्या साईडनं ते करून घेते, कारण की आज आपण सगळे स्कर्ट डिलिव्हर करणार आहोत. तर आतापर्यंत मला फक्त तीनच ऑर्डर आलेले आहेत, चार आले, सॉरी चार आलेले आहेत. जर तुम्हालाही घ्यायचं असेल तर मी आज माझा व्हॉट्सॲप नंबर तुम्हाला इथं मेन्शन करेन, त्यावरती मला मेसेज करा, ऑर्डर करा. तर खूप छान, मी आता तुम्हाला सांगते की ह्याचं नेमके काय काय फायदे आहेत. तर मी जो कपडा घात मी जो क टॉप घातलेला आहे की नाही, सेम तशातला कपडा आहे, एकदम चांगलं फॅब्रिक आहे, क्रेप आणि कॉटन मिक्स आहे. या फॅब्रिकमध्ये गरमी लागत नाही. टिकण्याचं सांगायचं झालं, जे प्रिंट आहे त्याचा कलर जात नाही, जे प्रिंटेड तसंच्या तसं राहतं. मी तरी तुम्हाला गॅरंटी देईल की तुम्हाला एक वर्ष तर त्याला काही होणार नाही. आता उसवलं वगैरे तर ते वेगळी गोष्ट आहे, पण त्याच्यावरच्या कपड्याचा कलर जाणार नाही, प्रिंट निघणार नाही, हे मात्र अगदी खरं आहे. त्यामुळे तुम्ही एक जरी स्कर्ट घेतला ना तर तुम्हाला भरपूर दिवस चालू शकतो. आणि फक्त दोनशे सत्तर रुपयांना आपण हा स्कर्ट देतोय. तर कुणालाही पाहिजे असेल तर मला ना नक्कीच व्हॉट्सअपला मेसेज करा. तर मला बघा, आता तुम्ही म्हणाल तुला कसं परवडतं, तर एवढं परवडत नाही आहे, पण मला असं वाटतं आहे की माझं स्वतःचं काहीतरी सुरू व्हावं, त्यामुळे मी ही करते. तर मला अडीचशे रुपयाला पाच मीटर असा कपडा पडतो आणि एका स्कर्टला एक स्कर्ट जरी डिलिव्हर केला तरी पन्नास रुपये मला पन्नास ते साठ रुपये डिलिव्हरी चार्ज घेतात. त्यामुळे मग एकशे पंचवीस किंवा तीस रुपयाचा तुम्ही कपडा धरून चाला, पन्नास रुपये डिलिव्हरी चार्ज, इलॅस्टिक वीस रुपयांचं, दोरा, ह्या सगळ्या गोष्टी धरल्या तर मला फक्त आणि फक्त साठशे साठ ते सत्तर रुपये एका स्कर्टच्या मागं फायदा होतो आहे. पण तरीही स्वतःचं काहीतरी करायचं म्हणून मी हे करते. आणि मला वाटतं की माझ्यासारख्या अजून म्हणजे खूप साऱ्या मैत्रिणींना पण ह्याचा फायदा होला, कारण की दुसऱ्या कुठे तुम्हाला हा स्कर्ट बघायलाही भेटणार नाही. हा फॅब्रिक मिळेल तुम्हाला, तुम्ही शिवून घेऊ शकता, असं नाही मी म्हणणार की तुम्ही शिवून नाही घेऊ शकत, पण तुम्ही जरी फॅब्रिक ऑर्डर केलं आणि शिवून घेतला तरी तुम्हाला तेवढ्याच पैशात पडणार आहे जेवढ्या मी तुम्हाला देणार आहे. कारण की तुम्ही अडीचशे रुपयाचं फॅब्रिक घेणार, त्यामध्ये मग पुन्हा तुम्ही शिवायला दोनशे तीनशे रुपये देणार स्कर्ट शिवायला, आता तुमच्या एरियानुसार जसं असेल तसं. तर त्यामुळे मग माझ्याकडून सुद्धा तुम्हाला चांगलं परवडू शकतो. आणि आत्ता जे मी डिलिव्हर केलेले आहेत बघू त्यांचा रिव्ह्यू कसा येतो आहे, त्यानंतर मी तुम्हाला अजून माहिती देईन. तर ज कुणालाही घ्यायचं असेल तर नक्की मला मेसेज करा व्हॉट्सअपला. तर त्यानंतर मला मेहंदी लावायची होती, तर मी तर आज गार्नियरची मेहंदी घेतलेली आहे, कारण की भरपूर मला कमेंट येत होत्या की जळजळ होतं आहे, पिंपल्स येतात छोट्या छोट्या, आगाग होते, डोळ्यामध्ये दुखतं आहे वगैरे, पाणी येतं आहे मेहंदी लावल्यानंतर, अशा भरपूर कमेंट येत होत्या. त्यामुळे म्हटलं सगळ्यांना युजफुल अशी एक मेहंदी दाखवूयाच. तरी गार्नियरची मेहंदी आहे, लिक्विड फॉर्ममध्ये येते, सगळ्यांनाच माहीत असेल. तर मी आता इथं डार्क ब्राऊन मेहंदी यूज केलेली आहे, कारण की मला जास्त ब्लॅक हेअर्स आवडत नाहीत, डार्क ब्राऊन असे मला आवडतात. तर आता प्रॉब्लेम होतो की ही क्वांटिटी कमी पडते, असा खूप जणांचा म्हणजे प्रश्न असतो की किती कमी क्वांटिटी आहे, तीस रुपयांना भेटतं, मग एवढं पुरेल का आपल्या केसांना? तर माझ्या एवढी जर तुमची केस असतील तर नक्कीच पुरेल, कारण की लिक्विड फॉर्ममध्ये असतं. मी आधी जसं सांगितलं तसं, जसं की आपण तेल लावतो, खोबरेल तेल की म्हणा किंवा पॅराशूट ऑइल, तुम्ही जे वापरता तसं ते लावल्यानंतर कसं आपली केस चिकट होतात, तसं सेम ह्या मेहंदीमुळे होतं. तर आज मी काही प्रोफेशनल पद्धतीने मेहंदी लावणार नाही, नाहीतर माझी मेहंदी लावायची पद्धत वेगळी आहे, पण आज मला थोडी घाई होती तर म्हटलं पटपट असंच लावून घेते, कारण की हे मेहंदी कसं ना चिटकत नाही बराबर केसांना. आणि मग आपण जी मेहंदी लावायची पद्धत वापरतो वरती डोक्यावरती गोळा करून केस एक एक वट घेऊन, तर त्या पद्धतीने ही मेहंदी पुरत नाही, त्यामुळे मग मी त्याच्या नादाला आज लागलेली नाही आहे. आणि नो अमोनिया मेहंदी घ्यायची कधी, जर ॲलर्जी असेल, काही होत असेल, डोळ्यात जळजळ होते, पिंपल्स येत आहेत, आगाग होते, हाताने मेहंदी लावल्यानंतर हाताला पण खुजली होते, असं बरंच काय काय होत असेल ना, तर मग नो अमोनिया मेहंदी घ्यायची. म्हणजे प्युअर अशी मेहंदी असते नॅचरल, त्यामुळे कोणत्याही प्रकारची ॲलर्जी होत नाही. आणि आता ज्याची स्किन जास्त सेन्सिटिव्ह आहे त्याला तुम्ही कोणतीही मेहंदी लावा, ॲलर्जी होणारच, कितीही चांगली लावली तरी. तर बघा मेहंदी पुरत नाही असं नाही, तुम्ही बघू शकता टाईट केस झालेले आहेत, पण मेहंदी कुठं लागली असं दिसत नाही आहे. पण केसाला मेहंदी पुरेपूर लागलेली आहे, पण ओलं नाही दिसत, ओलं दिसतं पण एवढं दिसून येत नाही मेहंदी. आणि मेन पॉईंट हा आहे की ज्यावेळी आपण धुतो की नाही केस, त्यावेळी ना आपला जे कलर निघतो, बाकीच्या मेहंदी लावल्यावर कसं सगळ्या बाथरूममधून काळं काळं पाणी निघतं, तसं ह्या मेहंदीचं पाणी निघत नाही. तुम्ही ट्राय करून बघा, काळं असं पाणी निघत नाही. जो कलर आहे ना तो केसांनाच जाम बसतो, केसापासून वेगळा होतच नाही कलर. इतकी स्ट्रॉंग आणि चांगली मेहंदी आहे, मुळात ह्याची कोणत्याही प्रकारची ॲलर्जी होत नाही. तर माझा तर चाप इथं सारखाच पडत होता, आधी कारभाऱ्याने दोन वेळा दिला, पुन्हा काही ते उठले नाही, मग म्हटलं रुद्राला दे, तर त्यानं आणून दिला. आणि बघू शकता सगळ्या केसांना अगदी व्यवस्थित मेहंदी लागलेली आहे, कुठेही मेहंदी नाही लागली असं झालेलं नाही आहे, सगळीकडे लागली आणि छान लागली. आणि मुळात मेहंदी लावल्यामुळे होतं काय, तर माझ्या आता केस काय पांढरी वगैरे नाही आहेत, पण मेहंदी लावल्यामुळं ना हेअर ग्रोथ होते चांगली आणि केस पण खूप छान सिल्की राहतात, त्यामुळे मेहंदी तरी लावली पाहिजे. तर त्यांना लावलं मी पार्सल जमा करायला पोस्टामध्ये, आणि मग मी मंदिरात गेले होते, कारण की आज ना मंदिराचा महाउत्सव आहे, ज्या दिवशी मंदिर तयार झालं होतं त्या दिवसाचा, म्हणून मग गेली होती ना. आल्यानंतर बघा आमरस, भेंडी, चपाती, डाळ भात एवढं आम्ही केलं होतं. तर मस्त आमरस टेस्टी लागत होता बरं का, पण छान होता.
तर तुम्हाला रिझल्ट दाखवते केसांचं. बघा आता मी केस धुवून सुकावलेले आहेत. तर डार्क ब्राऊन मेहंदी आहे आणि तुम्ही रिझल्ट बघू शकता, खूपच छान असा रिझल्ट आहे ना. आपल्या माथ्यालासुद्धा ते काळं जे डाग पडतात ना तसे काळे चिटकत नाही बरं का. खूप छान असा रिझल्ट आहे, तुम्ही बघू शकता. अजून मी शॅम्पू नाही केलेला, फक्त केस वॉश केलेले आहे. शॅम्पू केल्यानंतर तर अजूनच मस्त सुटसुटीत आणि मेहंदी लावल्यानंतर तुम्ही बघू शकता केस फुगतात पण खूप, इतकी दाट आहेत केस असं आपल्याला जाणवायला लागतं. त्यामुळे मेहंदी तरी लावलीच पाहिजे, दोन चार महिन्यातून एकदा तरी लावायलाच पाहिजे. त्यामुळे केस चांगली राहतात, हेअर ग्रोथसुद्धा चांगली होते.
तर बघा जे आरी वर्कसाठी आपण मी सामान मागितलंय ना ते आलंय, पण मला हे कळतच नाही, हे वेगळंच वाटते. कारण मी जे ब्लाऊजमध्ये बघते ना बायकांचं आरी वर्क करतानाचं ते मला वेगळंच वाटतात. तर हेच आहे का नाही ना मला कमेंट करून सांगा, कारण की ना मला थोडंसं फेंट फेंट वाटतंय, जरा लवकर कलर जाईल असं मला वाटतंय. म्हणजे बघा, तर हे पहिले मोती आहेत, थोडेसे मोठे आहेत आणि हे हे त्याच्यापेक्षा थोडेसे म्हणजे वेगळे डिझाईन आहे, दोन्ही वेगवेगळे सेमच आहे का. आणि हे सगळ्यात लहान जे आहेत ना ते आहेत. त्यानंतर हे असल्या चकल्या काहीतरी दिल्यात. त्यानंतर हे असे बीट्स आहेत, तर हे बरोबर आहेत, असे मी बघितलेत भरपूर, यामध्ये सेम आहे. त्यानंतर ही तार आहे, तर तार पण बहुतेक बरोबर असेल. आणि सगळ्यात शेवटी ह्या दोन दोऱ्याच्या गुंड्या. तर एवढं दिलेलं आहे, पण मला ह्यातलं काही म्हणजे जास्त आवडल्यासारखं वाटत नाहीये. म्हणजे ह्याच्यामधून मी जे बघितलं होतं का नाही, हे दोन्ही सेम आहे, पण हे खूप लहान वाटतंय, हे वालं जरा जास्तच लहान आहे. किंवा चेन टाईप एखादं पाहिजे होतं, म्हणजे चेन कशी ते पटकन जोडता येते तसं टाईप एखादं पाहिजे होतं. मला काही आरीवर्कचं सामान आवडलेलं नाहीये. असंच असतं का नाही ना, हे बघा एवढं आहे ह्या दोऱ्याच्या गुंड्या. मी बॅकनं दाखवते तुम्हाला की नेमकं कसं आहे ते.
तर बघा हे असं सामान आहे, पण बघू आता, कारण ह्यातलं ज्या दोन तीन गोष्टी आहेत त्या मला लागणार नाही आहेत आणि मग त्याचं मला वाटतं उगाचच पैसे भरायचे. तर मी दुकानातून घेऊ का हेच ठेवून घेऊ, मला तर काहीच कळत नाही, त्यामुळं कमेंट करून सांगा. आणि हेच आहेत का, मला थोडे पांढरेच जाणवत आहेत, पिवळे असे जाणवत नाही, कारण मी ज्यांच्या आरीवर्क ब्लाऊज बघितलेत ना एकदम पिवळे पिवळे असे त्यांचे मी मोत्या असतात किंवा जे बीट्स असतात ते.
मी तरी कधी केलं नाही आरी वर्क, त्यामुळे मला शक्यतो कळणार नाही पटकन, किंवा मी आरी वर्कवाला ब्लाऊजसुद्धा रिअलमध्ये बघितलेला नाही आहे, त्यामुळे नक्की अशाच बीड्स बीट्स असतात का ते खरं तर मला माहीत नाही बरं का. मला कमेंटमध्ये कळवा की हेच आहेत का, तरी मी कन्फर्म करते. म्हणजे लिहिलं तर त्याच्यावरती आरीवर्कचंच होतं, कारण मी डिलिव्ह ऑर्डर करताना सगळं चेक केलं होतं, पण हे सामान मला वेगळंच वाटते, कारण हे चेन टाईप असं तर ते खूप चांगलं दिसतं जरा लुक पटकन. दोन्ही साईडला दोन मणी लावले, मध्ये एक मोठा मणींचं लावलं, साईडने एक चेन लावली की दुसरं काही करायची गरज नाही लागत. पण ते मला वेगळंच वाटतंय. तर हे आहे का नाही मला कमेंटमध्ये कळवा, तुमच्यापैकी कुणालाही माहीत असेल तर, कारण हे मला खूप फेंट फेंट वाटतं. असा गोल्डन असा कलरच नाही याचा, गोल्डन असा जो कलर असतो ना तसा कलरच नाही, थोडासा खूप फेंट वाटतोय. हे असा पाहिजे होता, हा हे जी तार आहे नाही गोल्डन अशी, असा कलर पाहिजे होता. त्यातल्या ह्या एकाचाही तसा कलर नाही आहे, फक्त हे मला चांगलं वाटतंय जे लांबडं आहे ना ते. तर माहीत नाही, बघू आता कसं असेल तसं. तर आज आमच्या इथं ना खाली जे मंदिर आहे की नाही, त्या मंदिराचा म्हणजे जे मंदिर बांध बांधण्याचा नंतर जो महोत्सव म्हणतात ना तो आहे. ज्या दिवशी मंदिर बांधलं त्याचा वाढदिवस असं म्हटलं तरी चालेल. आणि त्यामुळे मग गणेश उत्सव म्हणतात त्या मन ह्याला. आणि सगळ्यांना ज्यांना जसा आपला द्यायचा असेल तसा चंदा काढून आजची पूजा केली जाते, मोठी आहे. तर आता मी आणि रुद्र तयार होऊन तिकडंच जाणार आहे, कारण का आम्हाला जायचं होतं तिकडे. दरवर्षीच आम्ही जातो, असं काही नाही की ह्याच वर्षी, पण खूप छान प्रसाद असतो. तर तिथे गेला तुम्हाला बघायलाच भेटेल की नेमका प्रसाद वगैरे कसं काय आहे. पण आरती मेन तर खूप मोठी पूजा केली जाते, मोठी म्हणजे भरपूर मोठी, यज्ञ यज्ञ वगैरे म्हणतात ना त्या टाईपची थोडी मोठी असते. तर आता सुरूच होणार आहे सात वाजता, आता वाजले साडेसहा. आता मी आणि रुद्र तयार होऊन तिकडेच जाणार आहे. तर त्याच्या आधी मला ह्याचं नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे आपलं रिटर्न करायला. आता मला तर आधीच वाटतं रिटर्न करावं, मला काही आवडल्यासारखं वाटत नाही आहे. सो बघू कसं मला योग्य वाटतं तसं मी करते, नाही तर आपलं डायरेक्ट मी दुकानातून घेईल. बघून घेतलं ना समोर समोर ते बरं असतं. तर बघू दुकानातलं कसं आहे हे कसं ना दोन्ही चेक केलं पाहिजे, म्हणजे आयडिया येईल. उद्याच जाणार आहे मी, मला जरा आणायचं अस्तरचे वगैरे किंवा फॉल वगैरे आणायचे, तर त्यासाठी जाईल. तर बघू कसं होतंय ते. तर मी आणि रुद्र तयार झालोय. तुम्हाला लाल लाल आम्ही दिसत असेल, कारण ना आज इतकं आभाळ आलंय ना, गणेश उत्सवाच्या मुहूर्तावर आज पाऊस येणार शंभर टक्के. आत्ता नाही, थोड्या वेळाने येईल, रात्रीचा पण येईल. इतकं आभाळ फक्त गुडूक असं झालेलं आहे. तर जाता जाता म्हटले रुद्राची बघा आधीची जुनी बॅग आहे, काही एकही चेन तुटली नाही ना काय नाही, सगळं ठीक होतं, फक्त बुक्स बसत नव्हते. मोठी त्याची पुस्तकं आहेत आपल्यासारखी मोठी, तर टीचरने सांगितलं की त्याला मोठी बॅग घ्या, कारण बुक्स वगैरे त्यांना भरावे लागतात ना त्यामुळे. तर त्यामुळे तर म्हटलं देऊन जा जावं. तर खाली एक राहतात गरीब आहेत ते वॉचमनचे.
मम्मा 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 आ मैंने उसमें मैं वो बड़ी बैग में मेरे बुक्स रखे तो पेड़ कैसे बैठेगा?
आ हो हो क्या बैठेगा पेड़, पेड़ थोडी ना बॅग में बैठता है. तर म्हटलं देऊन जा द्यावी त्यांना. त्यांचा पण मुलगा बहुतेक आता नर्सरीत नाही आहे, पण इथं इथं एक खाली अंगणवाडीची शाळा आहे, तिथं जातो तो. तर म्हटलं देऊन जाते, कुणाला तरी उपयोगी होईल. उगाच घरात बसून बसून राहिले तर बुक्स नाही बसत त्याची, पुढून ना असे दुमडतात, त्यामुळे त्याला दुसरी घ्यावी लागली. बापरे गाडी तर बघा. तर चला आता आम्ही निघालो मंदिरामध्ये. चल तू आव,
अरे मम्मा, गाड़ी नहीं ऑटो रिक्शा है।
ठीक आहे चला.
तर प्रसादामध्ये बघा हे सगळं होतं, खूप छान असा प्रसाद होता आणि इतकं आवडलं ना मला तर हे जेवण. रुद्रला पण खूपच हे जेवण आवडलं होतं. आणि आम्ही सगळेजण इथं पुन्हा भजन वगैरे ऐकत होतो. तर मला समजत नाही कारण ते लोकं गुजरातीमधून बोलतात, त्यामुळे मला तर काहीच कळत नाही आणि मग माझं आपलं वेगळंच असतं. तरीही भजन संपलं होतं, इथं प्रसाद वगैरे वाटत होते, त्यामुळे मग आमच्या इथं गप्पा सुरू झाल्या होत्या आणि सगळेजण गप्पा मारत बसले होते. अं, कारण प्रसाद वाटायला अजून म्हणजे मेन जो महाप्रसाद आहे ना त्यासाठी वेळ होता, तर आम्ही बसलो. पण खूप वेळ आम्ही होतो. सातला आम्ही गेलो, माघारी नऊ साडेनऊला आलो होतो.
मम्मा, हे बघ, मी बॉल पण नाही घालवत आहे.
हा. हो ना,
हे बघ.
बस बस झाला आता, लय काढला, बस झाला आता.
प्रिन्स नाही बघत आहे, प्लीज.
प्रिन्स बघ ना. ए मेरे को दिखा ना. हाय रुद्रा.
अरे, बाकी को दिखाना, मम्मी को दिखाएगा क्या? मम्मा, इकडं बघ ना. हे काय? हे काय? मग तू बघ ना, तू इकडे पहिले. टकलू बघा, टकलू. टकलू को देखो, इस टकलू को. ए टकलू.
तर घरी आल्याच्या नंतर मी मेहंदी लावली होती ना, त्यामुळे उद्या मला हेअर वॉश करायचा आहे, शॅम्पू करायचा होता. तर त्यासाठी म्हटलं चला तेल लावून घेते, कारण दोन चार दिवस झालं तेलच नाही लावलं. तेल लावलं ना एकदम थंड मस्त वाटतं. आणि मीच माझं पर्सनल मी आठवड्यातून दोन वेळा तेल लावते. ज्या दिवशी केस धुवायचे आहेत का नाही त्याच्या आदल्या रात्री तेल लावून मस्त झोपते, मस्त झोपसुद्धा येते आणि मसाज पण छान करायचा, हेड मसाज. मग काय एकदम ताणून झोपून जायचं. तर मी तर नॅचरल हर्बल ऑइल आहे ना, जे मी तुम्हाला सांगितलं होतं तेच मी वापरते. खूप छान इफेक्ट आहेत बरं का ह्या हेअर ऑइलचे. केस पण दुसरी छोटी छोटी येत आहेत आणि केस दाट होत आहेत, गळायचा तर प्रॉब्लेमच नाही. एकही केस माझा गळत नाही, खूप कमी प्रमाणात केस गळतात. चांगलं तेल आहे, तुम्हालाही मागवायचं असेल तर मी याच्यावरती एक व्हिडिओ आधी बनवला होता तेव्हा, आणि मी आताही दोन बॉ बॉटल अजून मागवणार आहे, कारण की मला खूप आवडले हे तेल आणि मस्त युजफुल आहे बरं का. आणि जास्त महाग पण नाही, दोनशेला काहीतरी ते बॉटल देत आहेत. कोल्हापूरवरून मॅन्युफॅक्चरिंग आहे त्याचं, कोल्हापूरचं, आणि त्यांचा स्वतःचा बिझनेस आहे, पण छान आहे हेअर ऑइल. आणि जे चांगलं आहे ना त्याला चांगलंच म्हणावं माणसानं, असं माझं पर्सनल मत आहे. आणि डॅन्ड्रफचा वगैरे मला सगळा जो प्रॉब्लेम होता ना तो गेलेला आहे. आता थोडाफार राहतोच, कारण की आम्ही जिकडं राहतो तिकडचं पाणी तर तुम्हाला माहिती आहे खारट आहे, त्यामुळे थोडाफार प्रॉब्लेम हा राहणार. आणि त्यात आमचं इथं बोरचं पाणी असल्यामुळे बोरचं पाणी वापरलं की डॅन्ड्रफ हा होतोच, त्यात काही विषय नाही. तर मस्त अशी वेणी घालून घेतली.
तर हा होता आपला आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. उद्या भेटूयात अशाच अजून एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.